अनेक लोकउपयोगी निर्णयांमधून सर्वसामान्यांना विकास साधण्याचं काम शासनामार्फत करण्यात येत आहे. विविध कल्याणकारी योजना गतीने आणि प्रभावीपणे राबवून जिल्ह्याच्या विकासाला गती देण्यात येत आहे. जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाच्या संकल्पात सर्वांच्या सहकार्याची आवश्यकता असल्याचे प्रतिपादन राज्याचे महसूल, पशुसंवर्धन, दुग्धव्यवसाय विकास मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त जिल्हा पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर मुख्य शासकीय ध्वजारोहण पालकमंत्री विखे पाटील यांच्या हस्ते झाले. याप्रसंगी जनतेला उद्देशून शुभेच्छा संदेश देताना ते बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे आदींची प्रमुख उपस्थिती होती. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की स्वातंत्र्य दिनाचा आनंदोत्सव अधिक द्विगुणित होण्यासाठी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी यावर्षीही हर घर तिरंगा अभियान राबवण्याचे देशवासियांना आवाहन केले होते. जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकानं आपल्या घरावर राष्ट्रध्वज फडकवून देशाप्रती व्यक्त केलेला अभिमान आणि भारत मातेच्या प्रती दाखवलेली कृतज्ञता ही अखंड आणि बलशाली भारताच्या एकजुटीचं प्रतीक ठरलंय. या उपक्रमानं प्रत्येक शहर, गाव, वाडी, वस्ती तिरंगामय झाल्याचा मनस्वी आनंद होत आहे. स्वातंत्र्यानंतर या देशाच्या प्रगतीची वाटचाल अनेक टप्पे पूर्ण करून यशस्वी होताना दिसत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारत देशाचे नाव पूर्ण विश्वामध्ये घेतले जात असल्याचंही विखे पाटील म्हणाले. याचबरोबर महाराष्ट्र शासनानं महिलांच्या सक्षमीकरणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. एकवीस ते पासष्ट या वयोगटातील महिलांना शासनाकडून दरमहा एक हजार पाचशे रुपयांची रक्कम बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार असून या योजनेमध्ये जिल्ह्यातील सहा लाख एक्क्याण्णव हजार तीनशे एकोणतीस महिलांचे अर्ज पात्र ठरले आहेत. तसेच राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचं प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळण्याची क्षमता वाढवण्यासाठी शासनानं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली असून या योजनेअंतर्गत युवकांना सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार रुपयांचं मानधनही शासनाकडून मिळणार आहे. जिल्ह्यातील एक हजार आठ युवक या योजनेमध्ये सहभागी झाले असल्याचंही पालकमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. या कार्यक्रमास पदाधिकारी, शासकीय अधिकारी, कर्मचारी, पत्रकारांसह नागरिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.